Saraswati's ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आजच्या दिवसाची सुरुवात डोक्याला मेहंदी लावून मी करत आहे. थोडेफार पांढरे केस झाल्यामुळं चला म्हणलं आज छान ऊन पडले, जास्त थंडी.
नाही, एक वर्ष आपल्याला हीच.
हे पहा, आता डोक्याला मेहंदी लावले त्याच्यामुळं काय करावं हं? प्रश्न पडलाय. तर आता ना सुंदरपैकी मस्त कडक चहा प्यावं, कारण ना पडलाय आणि थंडी पण वाजते. तर आता काय करणार, नाविलाज आहे. मग आता मस्तपैकी चला आपण ब्लॅक टी घेऊया. हे पहा, तुम्ही बघू शकता. आता मला ना सुंदरपैकी ब्लॅक टी करायचा आहे. त्याच्यासाठी मी डोक्याला लावल्यामुळं डोकं अतिशय थंड पडलेलं आहे. तर डोकं गरम करण्यासाठी माझ्याकडे एक सुंदर उपाय आहे, तुम्ही पण ट्राय करू शकता. जेव्हा जेव्हा डोकं थंड पडेल ना, डोक्याला गरम केलं पाहिजे. तर हे पहा, डोकं गरम करण्यासाठी मस्त झणझणीत ब्लॅक टी प्यायचा. पण ब्लॅक टी पित असताना सुंदर प्यायचा हा, क्वालिटीचा. त्याच्या अद्रक शोधून परेशान, ह्या पोराने असं डब्यात घालून ठेवलंय, अजिबात ऐकत नाही, काही पण करतोय. हे पहा, आता डब्यात घालायची काही गरज आहे का अद्रकला? पण नाही, फार तो काळजीपूर्वक सगळं काम करतो बरं का. हे पहा, असं मस्त आल्याचे छोटे छोटे तुकडे कट करून चहामध्ये टाकूया आपण मस्तपैकी. आता तुम्ही अद्रक म्हणता का आलं, मी काही पण म्हणते बरं का, तसं काही नाही. आता सुंदरपैकी चहा उकळत आहे. त्याच्यात लिंबू टाकल्याच्या नंतर तर फार छान सुंदर टेस्ट येते. आता आपण बघूया लिंबू आहे का आपल्याकडे फ्रीजमध्ये, असेलच. नेहमी माझ्याकडे लिंबू अद्रक असतंच. कट करून घ्यायचा. पण मला ना काय कोणास ठाऊक, मला जोपर्यंत मी काळा चहा पित नाही, काळा चहा म्हणतात आमच्या इकडं, कोण कोरा चहा म्हणतंय, कोण ब्लॅक टी म्हणतंय, पण मला ह्या तिन्हीचं एकच कॉम्बिनेशन आहे, पिल्याशिवाय बरं वाटतच नाही. सकाळी अर्धा कप काळा चहा पण खूप आवडतो. कसं मोठी पकड चहाला घेतल्याच्या नंतर ते भाजीचं वगैरे लागतं आणि त्याच्यात वास येतो भाजीचा, त्याच्यामुळं मी खास आणि स्पेशल चहासाठी पक्कड मागवलेली आहे. अशा प्रकारे माझा चहा मस्तपैकी उकळत आहे. आता तुम्ही बघू शकता माझा चहा उकळतोय.
म्हटलं नाही
हे पहा तुम्ही बघा आता किती छानपैकी चहा उकळत आहे. अशा प्रकारे मी चहा दररोज अर्धा कप, जास्त नाही पण अर्धा cup lemon with black tea घेतच असते बरं का. हां, तर शेगडी बंद करूया आपण.
माझा मुलगा पूजा करत होता. दिवसाची सुरुवात आमच्या इथं पूजेनेच होते. मी आंघोळ केली नाही म्हणून माझ्या मुलांनी पूजेला सुरुवात केली आणि तो पूजा करत होता. तेवढ्यामध्ये खाली काहीतरी आवाज आला म्हणून मी आमच्या गॅलरीमध्ये येऊन पाहते तर काय, दारात काळ्या पाण्याचा पूर आलेला. बापरे, मी खूप घाबरले आणि लगबगीने पायऱ्या उतरून मी खाली आले. पाहते तर काय, पुढे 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 असं खूप लांबून हे काळं पाणी येत होतं. मग हे कुठून येतं आहे आणि कशाचं येतं आहे ह्याची उत्सुकता लागली आणि ह्या पाण्याच्या दिशेनं मी चालत निघाले. हे पहा, तुम्ही बघू शकता कसलं भयानक घाणेरडं पाणी येतं आहे. खूप घाण स्मेल येत होता. मी नाकाला कपडा रुमाल बांधून बाहेर आले आणि हे बघते तर काय, आमच्या शेजाऱ्याच्या दारातून हे असं इकडं रोडकडे, मेन रोडकडे हे पाण्याचा दिशेनं मी जात आहे. तुम्ही बघू शकता अतिशय घाण गटारीचं पाणी आहे हे. तुम्ही बघा, हे महानगरपालिकेचं काम आहे. अतिशय घाण आणि इतका घाण वास येतोय की राहवत पण नाही, थांबावंसुद्धा वाटत नाही. मग असं लक्षात आलं इकडं आल्याच्या नंतर मी पाहिलं पाणी कुठून येतंय ते. हे पहा, आमच्या घराशेजारी एक आदर्श स्कूल म्हणून आहे, तिथली गटार पॅक झाली आणि त्यांच्या समोरच्या शेजाऱ्यांच्या घरात पाणी चाललं म्हणून त्यांनी महानगरपालिकेला कळवून ते कर्मचारी बोलवून हे काम करून घेत आहेत असं जाणवलं. हे पहा, हे शिंदे सर थांबलेले आहेत महानगरपालिकेचे, हे सगळे काम करून घेत होते. खूप म्हणजे खूप अतिशय भयानक गटार पॅक झालेली आहे. तुम्ही पाहू शकता महानगरपालिकेची गाडी. अरे बापरे, कसली मोठी लड गाडी आहे ना. हे पहा, पाईपानं असलं भयानक प्रेशर त्यांनी गटारीमध्ये सोडलेलं आहे, तरीसुद्धा गटार पॅक झालेली निघायचं नावच घेत नव्हती. खूप आणि खूप प्रयत्नांनी महानगरपालिकेच्या लोकांनी खूप प्रयत्न केले. मागणं पुढून सगळीकडनं पाईप टाकून ते पाण्याच्या प्रेशरनं ते गटारीमधलं घाण काढायचा प्रयत्न करत होते. काय करणार, हे पहा, पाहू शकता तुम्ही पाण्याच्या प्रेशरमुळं एवढं घाण बाहेर आलं. हे पहा, आत्ता थोडीफार गटार मोकळी झालेली आहे आणि पाणी जात होतं, पण अचानक आणखीन समोर पाणी तुंबलेलं गेलेलं आहे. पाहतो तर काय, पुढे इतका मोठा गाळ, घाण, बाटल्या अशा सर्व प्रकारची घाणेरड्या वस्तू गटारीमध्ये होत्या. बिचारे पाप, मला खूप वाईट वाटलं महानगरपालिकेचे कर्मचारी. हे पहा, पोटासाठी माणसाला काय काय करावं लागतं. हाताने घाण काढत होते. मला खूप आणि खूप वाईट वाटलं आणि मी तेव्हा ठरवलं की याच्यापुढे गटारीला असलं घाण आपण काहीही टाकायचं नाही.
कारण बिचारे हे स्वतःच्या हाताने असलं घाण काढतायत, हे पण माणसंच आहेत. आणि मग ग महानगरपालिकेचे लोक तर निघून गेले. हे पहा, माझ्या दारात अतिशय घाण झालेलं. मी आमच्या घरातला बोर चालू करून मी पूर्ण रोड अशा प्रकारे धुवून घेतला. <clears throat> तुम्ही पाहू शकता, खूप म्हणजे खूप असं जिद्दी घाण होतं हे रोडला असं म्हणजे पकडून ठेवलेलं. प्रेशरनं, माझ्या बोरच्या पाण्याच्या प्रेशरनं मी हे धुवत आहे. खूप घाण वास येत आहे, त्याच्यामुळं मी लांबून हे धुवत आहे. नाही धुतलं तर हे असंच घाण आपल्या घरात येईल, मग किटाणू जंतू रोग प्रादुर्भाव पसरेल, म्हणून मी स्वतःच्या बोरचं पाणी टाकून हे धुवून घेत आहे. महानगरपालिकेच्या लोकांना मी म्हणलं की हे रस्ता साफ करून द्या, पण ते बोलले हे आमचं काम नाही, आम्ही गटार काढायला आलो होतो, आम्ही गटार काढून जाणार, आम्ही काही हा रस्ता तुमचा साफ करून देणार नाही. असं बोलल्याच्या नंतर मी माझं स्वतःच्या घरातली बोर चालू करून हे पहा तुम्ही बघा, हा पूर्ण रस्ता मी धुवून घेत आहे.
मेहंदी लावल्यामुळं पण आज खूप स्वयंपाकाला उशीर झालाय, तर आज नुसती भाजी आणि चपाती करायचा बेत आहे. पण भाजी काळ्या मिरच्याची भरलं वांग रस्सा पाणी भाजी करायची. हे पहा, मी भाजी करायच्या अगोदर वांग्याचे पूर्ण असे काटे काढून देठ काढून हे पहा बघू शकता, कात्रीनं असं सर्व सुंदर प्रकारे हे पहा असे काढून घेते. ह्याचं देठ कट करायचं. आणि वा माझी आजी आणि आई म्हणायची की वांग्याला वांग्याच्या भाजीमध्ये काटे नसू नये, म्हणून मी हे पहा पूर्ण असं कात्रीनं अगोदर काटे काढून घेत असते आणि मगच मी भाजी करत असते. अजिबात एक सुद्धा मी काटा ठेवत नाही. तुम्ही पाहू शकता, हे पहा असं देठ कट करायचं आणि ह्या भा वांग्याला जेवढे काही काटे आहेत ते पूर्ण काढून घ्यायचे बरं का. कारण मी पण ऐकलंय शास्त्रा पुराणामध्ये की भाजीमध्ये काटे नसू नये, पण वांग्याला काटे असतात, त्याच्याशिवाय टेस्ट आणि छान पण लागत नाहीत. पण ह्याचे पूर्ण काटे काढून घ्यायचे. मी आणि यशच घरी असल्यामुळे एवढे वांग्याची भाजी काही आम्हाला लागत नाही. मी फक्त पाच सहा वांग्याची भाजी करणार आहे आणि त्यात थोडेसे मटर पण टाकणार आहे. हे पहा,
भाजी करणार आहे. तुम्ही पाहू शकता, हे पहा मिक्सरमध्ये कांदा मी ना कांदा भाजून चिरून अगोदर चिरून वाळवून तळून ठेवते असा, कारण इमर्जन्सीमध्ये पटकन आपल्याला भाजी करता येते म्हणून. हे पहा, कांदा मिक्सरच्या जारमध्ये टाकून मी आता हा कांदा बारीक करून घेत आहे, कारण ओला कांदा कांद्यापेक्षा वाळलेल्या कांद्याची ग्रेव्ही केव्हाही खूप छान अतिशय सुंदर लागते. तुम्ही पण ट्राय करू शकता. हे पा पातेलं ठेवून त्यात तेल टाकून जिरे मोहरी टाकलेली आहे. आता हे अद्रक लसण विथ कांद्याची पेस्ट तेलामध्ये टाकून घ्यायची अशा प्रकारे.
तेलामध्ये फ्राय सुंदरपैकी जिरे मोहरी कडल्याच्या नंतरच, जिरे मोहरी जर नाही कडली तर मग भाजीला टेस्ट येत नाही, म्हणून तोपर्यंत वांगे धुवून घ्यायचे. अशा प्रकारे मी वांगे धुवून घेतले. जिरे मोहरी कडल्याच्या नंतर हे पहा तुम्ही बघू शकता, खोबरं टाकलं त्यात, चांगलं लालसर खोबरं होऊ द्यायचं, कारण वरी ठेवून जर हलवलं तर ते करपायची शक्यता असती. दोन हजार वॅटची शेगडी असल्यामुळं फार लवकर गरम होतं. हे पहा तुम्ही बघू शकता, लगेच कांदा, टमाटं आणि खोबरं लाल झालेलं आहे. अशा प्रकारे मी आणखीन थोडं खोबरं टाकून हे फ्राय करत आहे. आता सर्व मसाला टाकून एकदा चांगल्या प्रकार प्रकारे परतून घ्यायचं. तुम्ही बघू शकता शेगडीची फ्लेम मी अगदी बारीक केली आहे. काळा मसाला हे पा टाकत आहे मी. काळा मसाला आणि हळद टाकून हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. तेलामध्ये तेल सुटेपर्यंत हलवून घ्यायचं. एकदा तेल सोडलं मसाल्यानी की तो समजायचा मसाला चांगल्या प्रकारे शिजला आहे. मग त्यात वांगी टाकली आणि अशा प्रकारे वांगे मी फ्राय करून घेत आहे. तुम्ही एक वेळेस माझ्या पद्धतीनं भाजी करून पहा, तुम्ही नॉनव्हेज खाणं पण विसरून जाल अशी मी भाजी करते. हे पहा, आता थोडा वेळ शेगडी बंद करून झाकून ठेवते, म्हणजे वांगे मऊ होतील. दोन दोन मिनिटाला हलवून घ्यायचं. हा मसाला टाकत आहे, कारण तसंच ठेवलं तर बुडाला लागायची शक्यता असते, करपते, म्हणून थोडं थोडं हलवून घ्यायचं. हे पहा, आता याच्यात मटर आणि थोडं पाणी टाकून अशा प्रकारे अतिशय सुंदर गिरवीचे वांगे झाले. मग आता म्हटलं पटकन चपाती करून घ्यावी, कारण खूप भूक लागलेली होती. हे सगळं करण्याच्या नादामध्ये मला वाटतंय आज एक ते दीड वाजलेला जेवण करायला, आणि आम्ही आज नाश्ता पण केलेला नाही. अशा प्रकारे.